गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सुटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, अकोले रोड, संगमनेर. प्रोप्रायटर दीपाली रासने, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ.
काल अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अवैध कत्तलखाना संदर्भात एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तारांकित प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर एकसष्टच्या संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतं शहरात गोमांस विक्री होत असल्याबाबत, तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का एम पी डी अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची, मुख्यमंत्री साहेबांची, गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये थातूरमातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं. संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारे अवैध गुटखा असेल, मादक पदार्थ असेल, नशेची गोळी असेल, आपू, गांजा जवळपास सर्व महाविद्यालय शाळेच्या टपऱ्यांच्या आसपास तिथं विक्री होताना दिसत आहे. मटका सुद्धा ऑनलाईनकडे सुरू असल्यामुळं बेरोजगार तरुणांच्या तिथं मोठ्या संख्येने रांगा दिसत असतात. मोठ्या प्रमाणात गावठी दारू निर्मिती सुद्धा तिथे होत असते. त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष महोदय शंका आहे का तरुण पिढी नासवण्याचं एक षडयंत्र आहे. तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं.
ठीक आहे, चला दादा.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.